मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते ट्रकला हिरवा झेंडा दाखवत पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तू रवाना. पी आर पोटे पाटील माजी राज्यमंत्री यांच्याद्वारा मराठवाडा पूरग्रस्तांसाठी जीवनावश्यक वस्तूंची सेवाभावी मदत. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे विदर्भ प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. मराठवाड्यातील परिसरात झालेल्या अतिवृष्टी आणि पुरामुळे अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. या संकटग्रस्त बांधवांच्या मदतीसाठी माजी राज्यमंत्री प्रवीण पोटे पाटील आणि श्रेयत पोटे पाटील यांनी पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपत मोठा मदतीचा हात पुढे केला आहे. अमरावती जिल्ह्यातून सर्वप्रथम पुढाकार घेत मराठवाडा पूरग्रस्तांसाठी पंचवीस लाख रुपयांचा धनादेश मुख्यमंत्री सहाय्यता निधीस सुपूर्द करत मोठी आर्थिक मदत केली होती. त्यानंतर आता आणखी पुढाकार घेत जीवनावश्यक वस्तूंनी भरलेले मदतीचे ट्रक सोलापूर व धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त भागांसाठी रवाना करण्यात आले आहे. या पूरग्रस्तांसाठी भरलेल्या मदतीच्या ट्रकला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते महसूल मंत्री व पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण व पदाधिकारी यांच्या प्रमुख उपस्थितीत हिरवा झेंडा दाखवण्यात आला. या मदतीच्या ट्रकमध्ये तांदूळ, डाळी, गहू, पीठ, तेल, साखर, तिखट मीठ, बिस्किटे, पिण्याचे पाणी, ब्लँकेट्स, प्राथमिक औषधे तसेच दिवाळीनिमित्त लागणाऱ्या विशेष वस्तू, फराळ साहित्य इत्यादींचा समावेश आहे. या वस्तू पूरग्रस्त गावामध्ये स्थानिक प्रशासनाच्या सहकार्याने वितरित केल्या जाणार आहेत. ही सर्व सामग्री सोलापूर, धाराशिव जिल्ह्यातील पूरग्रस्त गावामध्ये वितरित केली जाणार असून गरजूंना तात्काळ मदत मिळावी यासाठी विशेष व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. प्रवीण पोटे पाटील यांनी सांगितले की आपत्तीच्या काळात एकमेकांच्या मदतीला धावून जाणे ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. महाराष्ट्र हे आपले घर असून संकटाच्या काळात आम्ही आमच्या बांधवांसोबत खंबीरपणे उभे राहायला हवे. यावेळी आमदार रविकुमार राणा, आमदार राजेश वानखेडे, आमदार प्रवीण तायडे, शिवराय कुलकर्णी, जयंत डेहनकर, किरणताई महल्ले, रवींद्र खांडेकर, चेतन पवार, तुषार भारतीय, नितीन गुडधे, राजेश साहू, सतीश केसरिया सतीश केरेसिया व मान्यवर आदी यावेळी उपस्थित होते. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.